नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुलातील एन सी सी व सैनिकी विभागाच्या सत्तावन्न कॅडेट विद्यार्थ्यांनी किल्ले रामशेज येथे जाऊन तीनशे पन्नास वृक्षांचे वृक्षारोपण केले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्य अभिषेक सोहळ्याला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत असून या पार्श्वभूमीवर पुरणगाव गुरुकुल एन सी सी व सैनिकी विभागाच्या विद्यार्थ्यांनी किल्ले रामशेज या ठिकाणी जाऊन तीनशे पन्नास वृक्षांचं वृक्षारोपण व या ठिकाणी यशस्वी ट्रेकिंग पूर्ण केली आहे. यासाठी पुरणगाव गुरुकुलाचे अध्यक्ष हनुमंतराव भोंगळे यांचं यांची प्रेरणा मिळाली असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवले गेले आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती छत्रपती पुरस्कार विजेते टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे सर हे होते. या ठिकाणी लागणारी झाडे व संपूर्ण व्यवस्था त्यांच्या वतीनं करण्यात आली होती. या प्रसंगी गुरुकुलाचे एन सी सी व सैनिकी विभागाचे सर्व शिक्षक, गुरुकुलाचे इतर शिक्षक व शिक्षकेतर वृंद यांनी परिश्रम घेतले. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला.